दोन हजार चोवीस या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी आहे आणि होळी ही चंद्रग्रहणाच्या छायेत असणार आहे. खगोलीय माहितीनुसार होळीच्या दिवशी तब्बल साडेचार तासाचं चंद्रग्रहण असणार आहे. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार होळीवर या ग्रहणाचा परिणाम होणार आहे का? होलिका दहन आणि रंगोत्सवात या ग्रहणाचा सुतक काळ ग्राह्य राहणार आहे का? या संबंधित माहिती चला समजून घेऊ. सन दोन हजार चोवीस मध्ये फाल्गुन महिना आणि मार्च महिना सुरू झालाय. या वर्षीचं पहिलं चंद्रग्रहण मार्च महिन्यातच असणार आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची चंद्राशी प्रतियुती असते. चंद्र आणि सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी येते. पृथ्वीची चंद्रावर सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण लागतं असं म्हटलं जातं. चंद्रग्रहणाचे विविध प्रकार आहेत. दोन हजार चोवीस मधील पहिलं चंद्रग्रहण कधी आहे, ते भारतात कुठे दिसणार आहे, स्पर्श, मध्य आणि मोक्ष वेळ या संबंधित संपूर्ण माहिती सर्वात आधी जाणून घेऊया. सूर्य चंद्राची युती किंवा प्रतियुती राहू किंवा केतू या बिंदूजवळ होईल तेव्हाच ग्रहण होतात. म्हणजेच सूर्य अमावस्येला किंवा चंद्र पौर्णिमेला राहू किंवा केतूच्या जवळ असावा लागतो. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला ग्रहण लागत नाही. पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी फाल्गुन पौर्णिमेलाच पहिलं चंद्रग्रहण लागणार आहे. या दिवशी धुलीवंदन आहे. तर दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा समाप्त होणार आहे. फाल्गुन पौर्णिमेला लागणारं हे चंद्रग्रहण छायाकल्प प्रकारातील चंद्रग्रहण आहे अशी माहिती देण्यात आली. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार आत्ताच्या घडीला राहू मीन राशीत तर केतू कन्या राशीत आहे. ग्रहणाच्या वेळी चंद्र कन्या राशीत असेल, त्यामुळे या पौर्णिमेला चंद्रग्रहण लागेल असं सांगितलं जात आहे. आता चंद्रग्रहण कधी दिसेल? तर चंद्राचा पृथ्वीच्या गडद सावलीभोवतीच्या फिकट सावलीतून प्रवास झाला तर उपछाया चंद्रग्रहण दिसते. उपछाया चंद्रग्रहणाच्या वेळी पौर्णिमेच्या तेजस्वी चंद्राचा प्रकाश काहीसा मंदावलेला दिसतो. जेव्हा चंद्र पूर्णपणे लपत नाही आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडत नाही तेव्हा त्याला छायाकल्प चंद्रग्रहण म्हणतात. हे चंद्रग्रहण पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत छायाकल्प चंद्रग्रहण असणार आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे कोणतेही वेदादी नियम पाळू नयेत असं सांगितलं जात आहे. या दरम्यान पौर्णिमेला केली जाणारी पूजा अर्चना नियमित पद्धतीनं केली जाऊ शकते. कोणत्याही प्रकारची खाण्यापिण्याची पथ्ये पाळली नाही तरी चालतील. धार्मिक पथ्य किंवा अन्य पथ्य पाळावीत असंही सांगितलं जात नाही. तसेच ग्रहणाचे वेदादी नियमही पाळू नये असं सांगितलं जात आहे. कारण हे चंद्रग्रहण Ireland, England, Spain, Portugal, Holland, Belgium, Norway, Switzerland, Italy, Germany, France, America, Japan, Russia, Australia, Africa, Pacific, Atlantic, Arctic आणि अंटार्क्टिका या भागांमध्ये दिसू शकेल असं सांगितलं जात आहे. चंद्रग्रहण ही खगोलीय घटना असण्यासोबतच चंद्रग्रहणामागे धार्मिक श्रद्धा देखील आहेत. असं म्हटलं जातं की प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला राहू, केतू, सूर्य आणि चंद्रदेवांना ग्रहण करतात तेव्हाच चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण होतं.
ज्योतिषांच्या मते जेव्हा सूर्य पृथ्वी आणि चंद्राच्या मध्ये येतो तेव्हा चंद्रग्रहण होतं. यावेळी पृथ्वीवर राहूचा प्रकोप वाढतो. आता राहूचा प्रकोप का वाढतो तर धार्मिक ग्रंथात याची माहिती आढळते. धार्मिक ग्रंथानुसार सर्व देव अमृत पीत असताना सूर्य आणि चंद्रदेवांनी रूप बदलून आलेल्या स्वरभानू या राक्षसाला ओळखलं होतं. त्यांनी लगेचच ही माहिती मोहिनीच्या रूपात असलेल्या भगवान श्री विष्णूंना दिली. भगवान श्री हरी विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रानं स्वरभानूचं डोकं त्याच्या शरीरापासून वेगळं केलं. मात्र तोपर्यंत स्वरभानूनं अमृत प्यायलं होतं आणि ते त्याच्या घशात अडकलं. त्यामुळे स्वरभानूचा मृत्यू झाला नाही. हे पाहून भगवान श्री हरी विष्णूंनी स्वरभानूचं मस्तक आणि धड विरुद्ध दिशेनं फेकलं. त्यामुळे राहू आणि केतू दोघेही वक्री चालतात. तेव्हापासून राहू आणि केतू सूर्य आणि चंद्रदेव यांना आपले शत्रू मानतात. जेव्हा राहू केतू सूर्य किंवा चंद्राला वेढतात तेव्हा ग्रहण होतं असं म्हणतात. ग्रहण काळात कोणतंही शुभ कार्य करण्यास शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. याचबरोबर ज्योतिषांच्या मते दोन हजार चोवीस वर्षाचं पहिलं ग्रहण फाल्गुन पौर्णिमेला होणार आहे. सोप्या शब्दात होळीच्या तारखेला चंद्रग्रहण होणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस मार्च रोजी होळी आहे. चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सुतक वैध ठरणार नसल्याचंही सांगण्यात येते. ग्रहण काळात सुतकाचं विशेष महत्त्व आहे. सूर्य आणि चंद्रग्रहणाच्या काळात सुतकाच्या वेळेत फरक पडतो. सूर्यग्रहणातील सुतक बारा तासांचं असतं, तर सुतक सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी सुरू होतं. त्याचवेळी चंद्रग्रहण दरम्यान सुतक नऊ तास चालतं. जर चंद्रग्रहण दिसत नसेल तर सुतक पाळलं जात नाही. तर ज्योतिषीय गणनेनुसार दोन हजार चोवीस सालचं पहिलं चंद्रग्रहण चार तास छत्तीस मिनिटे चालणार असल्याचं सांगण्यात येत आहे. चंद्रग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाही असं असूनही ग्रहण काळात शास्त्राचं पालन नक्की करावं असंही सांगण्यात येत आहे. चंद्रग्रहणादरम्यान संयम राखून जप ध्यान केल्यानं अनेक पटींनी पुण्य लाभतं असंही म्हटलं जातं. ग्रहण पूर्ण झाल्यावर सूर्य किंवा चंद्र ज्याचं ग्रहण असेल त्यांचे शुद्ध बिंब बघून भोजन करावं असं म्हणतात. याचबरोबर ग्रहणात डोक्यावर तेल लावणं, भोजन तयार करणं किंवा सेवन करणं वर्जित मानलं गेलंय. या दरम्यान खाद्यपदार्थ पूर्णपणे विषारी होऊन जातात असंही म्हणतात. चंद्रग्रहणादरम्यान वातावरणात बॅक्टेरिया किंवा संक्रमणाचा प्रकोप वेगानं वाढत असून अशात अन्न सेवन केल्यानं संक्रमणाची शक्यता जास्त वाढते. कारण होळीच्या सणासोबतच चंद्रग्रहण होणार असल्यानं सूतक कालावधी आणि त्याच्या विधींवर होणारा परिणाम याबाबत चिंता निर्माण झाली होती. मात्र ग्रहण भारतात दिसणार नाही हे लक्षात घेता सूतक कालावधी पाळण्याची गरज नाही. अशा प्रकारे होळीचे विधी आणि पूजा शुभ मुहूर्तानुसार कोणत्याही अडथळ्याशिवाय पुढे जाऊ शकतात.
यंदा दोन हजार चोवीसमध्ये होणारे पहिले चंद्रग्रहण हे भारतात पूर्वी दिसणार नसल्यामुळे त्याचा सूतक कालावधी वैध राहणार नाही. सूतक कालावधी वैध नसल्यामुळे कोणत्याही व्यक्तीवर विशेष प्रभाव पडणार नाही. अशा स्थितीत पंचवीस मार्चला म्हणजे चंद्रग्रहणाच्या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जाऊ शकतं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. तर वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे पंचवीस मार्चला आहे आणि होळीसुद्धा चंद्रग्रहणाच्या छायेत असणार आहे. होळीच्या सणासोबतच चंद्रग्रहण होणार असल्यानं सूतक कालावधी आणि त्याचा विधींवर होणारा परिणाम याबाबत चिंता निर्माण झाली होती. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार या होळीवर ग्रहणाचा परिणाम होणार नाही आणि होळिका दहन आणि रंगोत्सवावर सुद्धा या ग्रहणाचा सूतक काळ ग्राह्य राहणार नाही. शिवाय होळी हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आणि हिंदू कॅलेंडरनुसार वर्षातील शेवटचा सण आहे. मात्र होळीवर या ग्रहणाचा परिणाम होणार नाही. शिवाय ज्योतिषांच्या मते होळिका दहन आणि रंगोत्सवात सुद्धा रंग खेळण्यास बंदी असणार नाही. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे ग्रहणाचा सूतक काळ ग्राह्य राहणार नाही. वर्षातील पहिल्या चंद्रग्रहणाबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल अशी खात्री आहे. याचबरोबर विज्ञानामध्ये ग्रहण ही खगोलीय घटना मानली जाते. मात्र या खगोलीय घटनेचा सर्वच राशींवर परिणाम होणार आहे आणि हे चंद्रग्रहण काही राशींसाठी विशेषतः शुभ असणार आहे.